जिल्ह्यात बारावीच्या परीक्षांना आजपासून सुरुवात झाली असून जिल्हाभरात एक्क्याऐंशी केंद्रांवर पहिल्या दिवशी इंग्रजीचा पेपर पार पडला. या परीक्षेसाठी सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट विद्यार्थी प्रविष्ट असून पहिल्याच दिवशी इंग्रजीच्या पेपरला धरणगाव येथे एका केंद्रावर कॉपी करणाऱ्या दोन विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात आली. तसेच इतर केंद्रांवर माध्यमिक शिक्षण विभागाच्या नऊ भरारी पथकांसह बैठे पथकांकडून वॉच ठेवण्यात येत आहे. पहिल्या दिवशी परीक्षा केंद्रावर नंबर बघण्यापासून ते पेपर पूर्ण होईपर्यंत विद्यार्थ्यांच्या मनात पेपर कसा जाईल याची धाकधूक होती. बघुया काय म्हणाले विद्यार्थी.
नाम हुरिया शेख खलील है. हमारा पेपर बहुत अच्छा गया. आज हमारा इंग्लिश का पेपर था, जिसमें हमने पहले से प्रैक्टिस कर रखी थी. हमारी टीचर्स ने हमें बहुत प्रैक्टिस कराई थी, जिसके जिससे हमने बहुत अच्छा आज पेपर लिखे और पूरा पूरा पेपर लिखा. Thank you.
Okay.
मेरा नाम मेरा नाम मीरा फातिमा असलम खान है. आज हमारा इंग्लिश का पेपर था और माशाल्लाह बहुत अच्छा गया. Thank you.
माझं नाव लोचना धनंजय पाटील आहे आणि आज अ, इंग्लिशचा बारावीचा पहिला पेपर होता आणि तो खूप सोपा गेलेला आहे आणि आम्हाला खूप सोपंही पडलं, कारण आहे ना अ, अकरा ते दोन तीन तासाचा पेपर होता आणि त्याच्यात त्याच्यात वरतून दहा मिनिटाचा टाईम जास्त उरून भेटलेला होता. त्याच्यामुळे आम्हाला खूपच इझी गेलं पेपर सोडवायला.
माझं नाव गौरी पूनमचंद परदेशी आहे. आजचा पेपर इंग्लिशचा पेपर होता आणि पेपर इझी गेला.